नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. शिजवण्याचा किंवा भिजवण्याचा कसलाही कुटाणा न करता पटकन होणारे आणि तेलाचा एकही थेंब न वापरता कुरकुरीत चवीला एक नंबर लागतात असे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे. तर हा वाळवणाचा साठवणीचा पदार्थ आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ हे आपल्याला बेतानेच घालायचं आहे, कारण काय होतं, ज्यावेळेस पापड वाळतात त्यावेळेस आपल्याला प्रमाण कळत नाही, कारण उन्हामुळे पापड वाळले की प्रमाण हे कमी होत असतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 कप पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हे पुन्हा आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिश्रण हे तयार करून घेतलेलं आहे. 1 कप रवा, अर्धा कप तांदळाचं पीठ आणि त्यासाठी आपण 1.5 कप इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण ओतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पापड खार. इथे मी छोटा अर्धा चमचा पापड खार घेतलेला आहे आणि आपल्याला हे सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सगळं पापड खार हा यामध्ये मिक्स करायचा आहे, कारण पापड खारसुद्धा हा खारट असतो, त्यामुळे जरा बेतानेच घालायचा आहे. तर बघा, आपण 2 प्रकारचे पापड बनवणार आहे. आता यातलं मिश्रण आपल्याला थोडंसं यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे काढून घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण मिश्रण काढलेलं त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. आता याऐवजी तुम्ही कढीपत्तासुद्धा बारीक कट करून घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करू. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दुसरं मिश्रण आहे, त्या दुसऱ्या मिश्रणासाठी आपण कलरफुल करणार आहे. तर त्यासाठी इथे बघा, साबुदाणा भिजवलेला 3 वाट्यांमध्ये आपल्याला 1-1 चमचा साबुदाणा काढून घ्यायचा आहे, आणि यामध्ये आपल्याला कलर घालायचा आहे. तर इथे बघा एकदम चिमूटभर आपल्याला केशरी रंग टाकायचा आहे आणि त्यानंतर चिमूटभर हिरवा रंग आणि त्यानंतर आपल्याला लाल रंग घालायचा आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही रंग घालायचे आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण कलर लावून घेतलेला आहे. आता हे पापड आपण वाफेवरचे बनवणार आहे. इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यावरती आपल्याला रुमाल घालून घ्यायचा आहे. तुम्ही आधी पाणी घालून घेतलं तरी चालेल. आणि यावरती आपल्याला कॉटनचा स्वच्छ असा रुमाल ठेवायचा आहे. आता तुम्हाला तुमच्याकडे दोरी असेल, सुतळी असेल ती बांधू शकता किंवा रबर आहे, हे केसांचं रबर आहे, सगळ्यांच्या घरामध्ये असतंच. हे रबर यामध्ये लावून घ्यायचं म्हणजे पूर्णपणे हा कपडा आपल्याला टाईट करून घ्यायचा आहे. आता हे रबर आपण लावून घेऊ. तर बघा पातेल्याला रुमाल छान असा घट्ट लावून घेतलेला आहे आणि रबर हे घट्ट पाहिजे म्हणजे रुमाल हा टाईट होतो. आता त्यानंतर हा जो उरलेला रुमालाचा भाग आहे तो फक्त असा थोडा थोडा या रबरमध्ये अडकून घ्यायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही किंवा जी गॅसची वाफ आहे ती सुद्धा याला लागणार नाही आणि रुमाल जळणार नाही. आता हे आपण कोपरे सगळे असे मुडपून घेऊ. तर बघा रबर लावून पूर्णपणे आपण हे मुडपून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पातेल्यामध्ये पाणी ओतून झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस फुल करायचा आहे, म्हणजे काय होईल, पटकन पाण्याला उकळी येईल. तर बघा झाकण काढून घेतलेलं आहे आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यावरती मिश्रण घालून घ्यायचं आहे. ज्या मिश्रणामध्ये आपण कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि जिरं घातलेलं आहे ते मिश्रण आपल्याला यावरती घालायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे. आता पापड तुम्हाला किती मोठा करायचा, छोटा करायचा त्यानुसार तुम्ही मिश्रण घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता यावरती आपण झाकण ठेवू. अगदी 20 ते 25 सेकंदामध्ये पापड तयार होतो. तर बघा 20 ते 25 सेकंद झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कडेने याच्या ज्या कडा पूर्ण मोकळा झालेल्या आहे. करायला अगदी सोपे आहे. आता हे आपण काढून घेऊ. बघा अशा पद्धतीने पापड तयार होतो. आता तुम्हाला मी अजून एक पापड करून दाखवते. तुम्ही अगदी घरात फॅन खाली सुकवू शकता किंवा तुमच्याजवळ जर उन्हाचं प्रमाण जर जास्त असेल तिथे सुद्धा तुम्ही करू शकता.
बघा, दुसरा सुद्धा पापड आपण घालून घेणार आहे आणि यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण पूर्णपणे सुकले जात नाही तोपर्यंत आपल्याला पापड काढायचा नाही. तर बघा, दुसरा सुद्धा पापड आपला तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊ. अगदी पटकन निघतो, तुम्ही इथे बघू शकता. आता जे दुसरं मिश्रण ठेवलेलं त्याचे आपण पापड बनवणार आहे. आता आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. अगदी थोडा थोडा घालायचा, कारण पटकन असे हे सुकल्या जातं. बघा, अशा पद्धतीने साबुदाणा घालून घ्यायचा आहे. दिसायला छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता यावरती आपण झाकण ठेवू आणि 20 ते 25 सेकंदासाठी आपण हे वाफवून घेऊ. तर बघा, 20 ते 25 सेकंद झालेले आहे आणि पापडाच्या कडा ह्या मोकळ्या झालेल्या आहे. अगदी पटकन असा हा पापड आपला तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. तर बघा, यावरती आपल्याला मिश्रण घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. कारण असं जर कलरचा जर पापड केला तर अगदी मुलेसुद्धा आवडीने खातात आणि हा वर्षभर आपण साठवून ठेवतो. कोणी पाहुणे मंडळी जरी आली तर त्यांच्यासाठी पापड तळला तर अगदी ते सुद्धा खुश होतील, एवढे सुंदर हे पापड तयार होतात. तर आता यावरती आपण झाकण ठेवू. तर बघा, झाकण काढून घेतलेलं आहे आणि पापड अगदी वरती आलेला आहे, कडा सगळ्या मोकळ्या झालेल्या आहे. आता हा पापड आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण सगळे पापड हे बनवून घेऊ. आता घरामध्ये जर फॅनची सोय असेल किंवा जास्त हवा येत असेल तर तुम्ही फॅनखाली एक दिवस सुकवायचे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचे आहे. 2 दिवसामध्ये छान असे हे पापड वाळले जातात. तर आपण हे पापड एक दिवस फॅनखाली सुकवले आणि एक दिवस उन्हामध्ये कडकडीत असे हे वाळवून घेतलेले आहे. पापड इथे तुम्ही बघू शकता, छान असे वाळलेले आहे. आता तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते, कारण आपण 2 मिश्रण बनवले आणि 2 मिश्रणामध्ये 2 प्रकारचे पापड बनवलेले आहे. हा पापड देखील तुम्ही बघू शकता किती पातळ असा झालेला आहे आणि छान असा वाळलेला आहे. आता हे मी तुम्हाला तळून दाखवणार आहे.
तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण पापड सोडून घेणार आहे. अतिशय सुंदर असे हे पापड तयार होतात. आता लग्न सराई चालू झालेली आहे आणि रुखवतावर ठेवण्यासाठी किंवा वहीनबाईला देण्यासाठी हे पापड अतिशय छान आहे आणि झटपट होणारे आहे. तर बघा, अतिशय सुंदर असा पापड हा तळलेला आहे. आता दुसरा सुद्धा पापड तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. पटकन फुलतात आणि वाळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर बघा, अगदी दुप्पट तिप्पट पापड हा फुललेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे वाळवणाचे साठवणीचे पापड तुम्ही ह्या सीझनला नक्की करून बघा. तर बघा, पापड अतिशय छान आणि एकदम तोंडात टाकताच पाणी होतं, इतका सुंदर असा हा पापड आपला तयार झालेला आहे. तर हा साठवणीचा वाळवणाचा पापड तुम्ही एक कप रव्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने बनवू शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे पापड तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.